योग उत्सव हा साजरा होतोय. आज योग दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज सर्वत्रच पंतप्रधान मोदींसह 8,000 जण योग करणार आहेत. जगभरामध्ये योग उत्सव साजरा होतोय. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. पंतप्रधान मोदींसह 8,000 जण योग करणार आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. नितीन गडकरी हे सुद्धा योग दिनानिमित्त एका कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. आज जगभरामध्ये योग दिन साजरा होतोय. आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. आपण हे दृश्य पाहतोय. योगी आदित्यनाथ हे सुद्धा योग करतायत. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि त्यानिमित्ताने जगभरामध्ये सर्वच ठिकाणी नागरिक हे योग करताना दिसतायत. पंतप्रधान मोदींसह 8,000 जण योग करणार आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. एके ठिकाणी नितीन गडकरी या ठिकाणी योग दिनानिमित्त एका कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. या ठिकाणी योग अभ्यासक जे आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार होताना आपण पाहतोय. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग गुरु रामदेव बाबा या ठिकाणी सर्वांना योग करवतायत. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि त्यानिमित्ताने जगभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे योग करणार आहेत. 8,000 जण त्यांच्यासोबत या ठिकाणी योग करणार आहेत. जे विद्यार्थी या योग अभ्यासामध्ये चांगली कामगिरी करतात त्यांचा नितीन गडकरी या ठिकाणी सत्कार करतायत. 10वा आंतरराष्ट्रीय योग उत्सव आज जगभरामध्ये साजरा होतोय. आज जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात संपूर्ण देशात साजरा केला जातोय. आज भारतासह जगभरात योग दिनाचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय.
आपण हे दृश्य पाहतोय. आज सकाळपासूनच या ठिकाणी सर्व नागरिक अगदी योग करताना पाहायला मिळत आहेत, योगा अभ्यास करतायत, योग उत्सव साजरा करतायत. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि त्यानिमित्ताने जगभरात, देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा योग करणार आहेत, त्यांच्यासोबत 8,000 जण योग करणार आहेत. योग अभ्यास अगदी शरीरासाठी महत्त्वाचा आहे. योगगुरू रामदेव बाबा या ठिकाणी योग करताना आपण पाहतोय. फक्त भारतातच नाही तर अगदी जगभरामध्ये योग दिनाचा प्रचंड उत्साह हा पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरेल, आज योग दिन आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती? डॅरेल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? काही तांत्रिक अडचणींमुळे आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. आज आपण पाहतोय की राज्यभरामध्ये सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन या निमित्ताने योगा अभ्यासक, योगगुरू आपल्या विद्यार्थ्यांना योग करवताना आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. डॅरेल, आपण पाहतोय की आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि आपण पाहतोय राज्यभरामध्ये सुद्धा विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, आपण पाहिलं तर आज संपूर्ण जगभरात आज 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जाणार आहे. या दिवसाला अत्यंत मोठे महत्त्व देखील आहे, कारण योगा कोणत्याही एका दिवसासाठी नव्हे तर दररोज करणे महत्त्वाचे आहे. कारण योग केल्याने आरोग्याच्या अनेक समस्या दूर देखील होण्याचे महत्त्व आणि आपण पाहिलं तर आज राज्यात देखील अनेक कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी जे आहे ते केंद्रीय मंत्री असतील किंवा राज्याचे मंत्री असतील, प्रमुख नेते असतील, ते देखील अनेक ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. नीलम,
राज्यामध्ये काय काय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, कोण कोण उपस्थित राहणार आहे, त्या संदर्भात काय माहिती?
नीलम, आपण पाहिला तर केंद्रीय मंत्री पियुष गोयल असतील, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार असतील, त्यासोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील आजच्या योगाच्या कार्यक्रमात उपस्थित राहणार असल्याची माहिती येत आहे. आणि आज 8:30 वाजता मंत्रालयात देखील योगाचा कार्यक्रम होणार आणि त्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित राहणार आहेत. नीलम.
धन्यवाद डॅरिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस. आज पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वच योग दिनानिमित्त कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत, योग करणार आहेत. जगभरामध्ये योग उत्सव साजरा होतोय. भारतासह जगभरात योग दिनाचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतो. या दिनानिमित्त देशाच्या वेगवेगळ्या राज्यात भारतीय सैनिकांपासून ते सर्वसामान्य लोकांमध्येही योग दिनाचा उत्साह दिसून येतो. दरवर्षीप्रमाणे 21 जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिन हा साजरा केला जातो. आजकाल लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत योगाचे महत्त्व लोकांना सांगितले जाते.